आज आपण बनवतोय भोगी स्पेशल भाजी, मिक्स भाजी. हे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. एक चमचा जिरं घालते. कांदा घातला आहे. कांदा छान भाजला आहे. आता टोमॅटो घातला. अर्धा चमचा हळद घातली. आता भिजवलेले शेंगदाणे घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. भाजी छानपैकी पाच मिनटं परतून घेतली. एक चमचा मिक्स मसाला घातला. हा कांदा लसूण मसाला आहे आमचा. आमच्या मसाल्यामध्ये लसूण, कांदा, खोबरं, गरम मसाला हे सगळं Ingredients असतात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मीठ स्वादानुसार. तीळ घालते. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. भाजी आपली किती कलरफुल दिसते पहा. आता मी हे झाकण लावलं आणि ह्याच्यावरती मी ही भाजी वाफेवरती करत असते. आता कढईवरती झाकण ठेवलेलं आहे आणि ह्या झाकणावरती मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. गॅस एकदम लो ठेवायचा. दोन दोन मिनिटांनी भाजी अशी हलवून घ्यायची, जेणेकरून ती खाली लागणार नाही. आणि तुम्ही ताटावरचं पाणीसुद्धा थोडंसं आतमध्ये घालू शकता तुम्हाला जर हवं असल्यास. आता मी ह्याच्यात ताटावरचं थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि ताट झाकून मी हे परत पाच मिनटं शिजवून घेणार आहे. कोथिंबीर घालूया. भाजी जर खालून लागत असेल तर ताटावरचं पाणी थोडं थोडं आतमध्ये घालून शिजवून घ्या. पण अशी सारखं तुम्ही जर हलवून बघितली तर भाजी अजिबात खाली लागत नाही. बघू शकता तुम्ही. आपली भाजी तयार आहे. दहा ते पंधरा मिनटात ही भाजी तयार होते. मस्तपैकी आपली मिक्स भाजी शेंग सोला तयार झालेला आहे.